ज्याचे आयुष्य जन्मल्यापासून मरेपर्यंत मातीची सेवा करण्यातच निघून जातं असा आमचा शेतकरी राजा आणि त्याचा जवळचा संबंध असणारा प्राणी म्हणजे त्याचा जिवाभावाचा बैल. शेतकरी आणि बैल हा एक अतूट अनादी काळापासून निर्माण झालेला एका रक्ताच्या पलीकडचा असा संबंध. एक वेळ शेतकरी राजा हा उपाशी राहील मात्र तो त्याच्या बैलाला खायला दिल्या वाचून झोपूच शकत नाही. उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, या तिन्ही ऋतूमध्ये जो शेतकऱ्यांच्या सर्वात जवळचा आहे आणि शेतकऱ्याला सतत आपल्याकडे खेचून आणणारा हा बैल, त्याविषयी आज आपण थोडंसं विश्लेषण करणार आहोत. आपला भारत देश, त्यामध्ये महाराष्ट्रामधील शेतकरी तो यंत्राच्या अगोदर आपली शेती पूर्ण बैलाच्या पद्धतीने वारंगुळा पद्धतीने करत होता. आज आपण शेतकऱ्याचा सर्वात लाडका जीव म्हणजे बैल, या बैलांच्या गोठ्यामध्ये आज आलेलो आहोत आपण. इथे आल्यानंतर आपण याचे जे मालक आहेत त्यांच्याशी थोडंसं विचारपूस करून त्यांचा दिनक्रम दररोजचा कसा असतो याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. आपण या बैलांच्या गोठ्यावरती पोचलो आहोत आणि ह्या गोठ्याचे मालक अक्षय शेठ यांच्याशी आपण पूर्ण माहिती घेणार आहोत बैलांची. किती बैल आहेत सगळे तुमच्याकडे?
हे चार आहेत आणि एक झाले झाले.
एक, दोन, तीन, चार, आतमध्ये चार आहेत.
हा
त्याच्यामधली दोन पुढं दिसतात का ना, ही पळाव शर्यत पळाव चालतंय.
हा ही पळावं शर्यतीला पळतो. हे आपल्या घरच्या कामाचे अवताला रानात.
हम्म, हम्म, हम्म. ही रानातल्या कामासाठी बैल आहेत सगळे.
हा
बैलांची बघू. हे सगळी कामं करतात ना रा- रानातली?
हा, रानातली सगळी ऊसाला जा चांगणी बांधणी, तगारणी, पेरणी.
हा, होय. आता ही तर मला वाटतंय तुमच्या एकट्याकडेच फक्त बैल असते तिथं.
हा, मायगाव कारखाना एकट्याकडे बैल.
हा, म्हणजे यंत्रामुळं सगळ्यांनी ट्रॅक्टर घेतलेत तरी पण एक हाऊस म्हणून, एक परंपरा म्हणून यांनी बैल ठेवल्यात आणि बैलांनी शेती केलेली कधी पण फायद्याचीच असते.
हम्म. हाऊस शोक. हा, शोक शोक पाहिजे.
तर मला एक सांगा, ही तुम्ही किती वाजता त्याचं चालू होतं कामकाज ह्याचं तुमचं? किती वाजता उठता तुम्ही ह्याला ह्याच्यासाठी?
ह्याचं कामकाज आता सकाळी कसं असतं, बैलांना खायला लय लागतं.
हम्म हम्म हम्म.
खायला म्हणजे महत्वाचं खुराक लागतो.
खोराक लागतो. हा.
खुराक म्हणजे पेंड, उडदाची डाळ, शेंगदाणा पेंड, मका भरडा, हे सगळं खायला लागतं.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
म्हणजे सकाळची एक हा तब्येत नाही खुराकावर सगळं असतं.
बैलांची तब्येत पण तुमच्या चांगल्या आहेत, मेंटेन ठेवल्या तुम्ही तब्येती पण. म्हणजे तुम्ही चार वाजता उठता पहाटे पहाटे चारला उठून तुम्ही झाड लोट करताय.
हा चारला चार चारला उठतात. हा, म्हणजे मी नाही उठत, घरचे असतात सगळे, म्हणजे माझा मोठा भाऊ, वडील ही.
हम्म हम्म म्हणजे वडील, यांचे वडील पहाटे चारला उठून, म्हणजे सगळे झोपलेले असताना हे यांचे वडील उठून बैलांचं सगळं खाया पाणी झाडून काढणे हे सगळं करत असतात.
हा, सगळं सांभाळ करतात. हा, सहाला खुराक असतं.
हम्म.
परत मग हम्म हा, अगोदर खुराक मग खायला असतं.
खायला टाकत असेल, कुटी असेल त्यांची. हम्म.
दुपारचं मग काय पाणी हे ते दिवसभर खायला लागतं त्यांना.
हम्म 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 हम्म.
संध्याकाळी सहा सहाच्या सुमारास खुराकाचं टायमिंग असतं.
हा हा. हम्म हम्म. ही ही दोन बैल इकडं बारकी मोठी बैल आहेत, म्हणजे त्याचे आपण अं, शेतीसाठी वापर करतो.
तेवढं. हा हा, ही शेतीसाठी असतात.
आणि ही आपले पळाव हे खोंड आहे.
आणि आपली हा ही हा हे नाद आपलं.
हे खोंड कुठं पळवायला ह्याला?
ही रेसला कुठं असेल तिथं.
होय ना, रेतचा बैल आहे म्हणजे ही पण चालू आहे, ही पण नवीन चालू आहे.
हा हा, ती पण चालूच आहे अजून, म्हणजे जिंकला नाही त्याला मी एवढा चालू आहे.
हा. हम्म हम्म हम्म. हे सगळं हे हे साईड नेट पण टाकले म्हणजे अं, उन्हापासून संरक्षण हो- होण्यासाठी.
ती खाली झाली का पुन्हा ह्या दोन्ही.
म्हणजे पूर्वी पूर्वी कसं गोटा असायचं, अं, छपराचं गोटा असायचं, म्हणजे कंजाळ ही टाकून गोट.
हा, ऊन आणि ते काय. हा,
पण आता कंजाळ ही मिळणे नाही नाही घेण्यापेक्षा ही चांगलं आहे आपलं, का नाही?
ही काय गेलं आम्ही उन्हाचं पण आणि थंडी खूप असायची ना.
हा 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 थंडीपासून संरक्षण.
थंडी दैवार पडा त्यांच्या अंगावर दैवार ही, त्याच्यामुळे ती नको मग ती, त्यासाठी आम्ही आवरण केले त्याला सगळं.
हा हा हा. हम्म. हा, हे चांगलं आहे उलट. ते वास गोळा करा, कंजाळ गोळा करा, का नाही गोठा तयार करा, ते कामकाज पण होणार नाही.
हा हा, ते ते तिले बी असतं. ते आपलं हे आम्ही केलं म्हणजे पोर असते ती कंटिन्यू आमच्या बरोबर, त्यामुळे पोरांमुळे सगळं होते आमचा नाद, नाही तर कशाच नाद आहे तेव्हा.
हम्म हम्म. हा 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 हा. पण बैल प- पळवाय न्यायची म्हणल्यावर लय त्रास होत असेल का नाही?
त्रास म्हणजे अहो ती बैल पळवणं म्हणजे काय लय अवघड, सोपं काम आहे.
हम्म? सोपं काम नाही ते. आपल्याला वाटतं म्हणजे बैल अं, बैल आहेत बैल आहेत, पण बैलाच्या पाठीमागं किती कष्ट आहेत. आपण अं, ज्यावेळेस करतो त्यावेळेस समजून येतं आपल्याला.
त्यावेळेस समजतं अहो, त्याला सोडायचं म्हणलं की दहा पंधरा जण संघ लागतात.
हम्म. त्याला सोडायचं म्हणजे दहा पंधरा जण पाहिजेत का?
पाहिजेलच.
अरे बाप, म्हणजे हम्म.
ते सोडणं म्हणजे ते दहा याला.
आणि ह्याला तुम्ही कंपाऊंड केले पूर्ण, तिले भारी केले कंपाऊंड.
हा, नाही कंपाऊंड असलं म्हणजे कसं असतं, कुत्री माणसं माणसं कुठली बी काय बी होतं काही नाही, त्याच्यामुळे हे कंपाऊंड असलं.
हम्म. कुत्री येणार नाही काय बाहेरचे. हा. हम्म. आणि इकडं हे बैलांना कुटी करायला केलं का हे?
हे ही कुट्टी मशीन आहे.
ही मशीन कुटी म्हणजे एकदम बोगा बोगा करून.
हा, ही चारा म्हणजे कसं असतंय, ही कुटी मशीन लय दिवसात नाही, पावसाचा आपला वापर आहे.
हम्म, पावसाचं ह्याचं. हा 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 वापरायचे.
ज्यावेळेस पाया खाया कमी असतं ना त्यावेळेस ती म्हणजे आटोक्यात येते.
हा,
हा, आणि तिकडं मग काय घ्यायचं.
मग खायला तेच की, मग खायला हे काय हिथं खायला असं त्याला कसं पडतंय, इथं पडणार असं, इथं पडत आहे असं, इथे काढायचं.
हा हा, कुठे. हा हा,
पण हे मग मोटरचं ह्याचं व्यवस्थित करावं लागत असं सगळं का नाही?
मग काय सगळं व्यवस्थित आहे.
हम्म. आणि लाईट नसली तरी थोड्या वेळ थांबून आपण करणार त्याला.
हा, करणार.
हम्म? म्हणजे ह्याच्यात तुम्ही वाड घेतलंय, मका घेतली आहे, घास या हे पण त्याचं ही स्वच्छता पण मेंटेन ठेवली तुम्ही वर खाली, खाली स्वच्छता मेंटेन ठेवली.
हा, घास आहे. हा हा, स्वच्छता असते, स्वच्छतेशिवाय आहे का सर?
खराट वगैरे चांगले सगळं तुमचं. हा, तिथं पाण्याची टाकी आहेत ना त्या बैलाला पाय जायला पाणी, गुरांना पाणी हे.
मग काय. हा, पाणी हा,
हम्म? किती दिवस पाणी तुम्हाला जाणार?
पाणी पिलं. ही पाणी काय दोन दिवस जात.
दोन दिवस.
हा.
चांगलं पाणी, स्वच्छ पाणी अगदी.
आणि कूलरचं पण दाखवा, हे कूलर गायांना.
हा, आणि इकडं
साधी गाय ही.
हे साधी गाय बघा, बघायला सुद्धा मिळत नाही आपल्याला साधी गाय अशी आज.
ही गाय का नाही कतली बसून वाचवलेली गाय ही, लहान बा पिल्लू असताना आणलेली मी.
हा हा पिल्लं असताना. हा
तिच्या तिने तिने येते दिली, दोन गाई दिली आणि तिचंच ही बाळ आहे, खोंड झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हात पण लावून देत नाही, हात लावून देते का?
हा, ही शांत गाय आहे.
हम्म. दूध किती देते हे होय?
दूध नाही नाही म्हणजे कसं असतं ह्या गायींना अर्थात म्हणजे दूधच कमी असतं.
पण चांगलं आहे ना दूध प्यायला चांगलं असणार ह्याचं का नाही?
हम्म, दूध असणं म्हणजे प्यायला म्हणजे बारक्या पोरांना ह्यांना चांगला असतं.
साध्या गाया पाळल्यात, मला विशेष वाटतंय तुमचं.
साधं साधं गाई ना.
आणि ही तिचं ही का वासरू तिचं?
हा, हे आत्ता झालेलं आहे गणपतीत बागांना झालेलं
किती दिवसाचं ही?
एक तीन साडेतीन महिन्यात असेल तो कसं काय.
आणि तुम्ही किती दिवसात किती वेळा खायला टाकता ह्यांना पण?
ह्यांना ह्यांच्यावरच खाय असतं. ह्या गायांना कसं असतं, सकाळी एक टप्प संध्याकाळी एक टप्प.
हम्म. संध्याकाळी टाकता. आणि पाणी किती दिवसात?
पाणी दुपारचं संध्याकाळी, दुपारचं संध्याकाळचं तेवढंच पाणी, नाही तर नाही पाणी.
पाणी हा बरोबर. ह्याची शेंगा जाळल्यात का नाही? नसतील जाळले नाही.
नाही, हिची शेंग नाही जाळत.
ह्याची नाही, शेंगा महत्वाचं आहे ह्याचं का नाही?
हा, हे खिलार म्हणल्या शेंग जाळून काय उपयोग आहे?
शेंग खिलार. हा, त्याला अजून येसन नाही लावली मग येसन कधी लावणार त्याला?
हा, येसन अजून एक आठ आठ नऊ महिन्यात झाले की.
हा, येसन लावायचं त्याला. हा, पण ह्याचं आता तुमच्या ओळखीचे म्हणून काय करत नाही का नाही?
हा,
नवीन माणूस आल्यावर हेच करणार का नाही?
मग काय. हा
तिकडं व तुमच्या झोपायचं दिसतंय खोली यांचं संध्याकाळचं इकडं.
हा, झोपा इकडे पोरं ही बसलेलं असतात कंटिन्यू.
हा हम्म, हम्म, हम्म.
ते वाड
ते ही कधी केलेलं आहे?
ते रात्री केली.
रात्री गेली होय.
हा,
किती वाजता गेली ही?
ते बारा साडेसहाच्या मोहर.
अंधाराचं मग कसं काय बाबा? लाईट असेल की इथं?
लाईट आहे की, लाईट सगळे.
आता ही किती दिवसात किती वेळ टाकायची?
तीन टाइम टाकतो.
ह्याच्यात काय ऊस, मका,
आणि घास आहे, हत्ती घास आपला.
घास एक एकाला एक एक गमन टाकायला लागतं.
हा, ते बारका असल्यामुळे बारका टाकतोय.
हम्म, हम्म. तू किती वाजता उठतो?
पाच पाच वाजता.
होय, पाच वाजता उठतो.
हा,
उठल्यावर काय करायचं?
झाडलो हे टाकलं.
होय,
कुठे नाही घरी.
अरे खायला कुठे आणतो?
रानात नाही ना.
होय,
हा.
किती किती टाइम पाणी ठेवते अंगाला?
दोन टाइम, दोन टाइम.
हो, भरपूर पेत असेल का ना?
हा, दोन टाइम पाणी.
पेताना नको काय करायचं.
परत वाड बिड असतं, मका.
होय, अरे सांग चाललेला.
हा.
ही गौऱ्या गेल्यात का इथं?
हा, हे गवऱ्या.
गौऱ्या आहेत इथल्या. हां, शेणाने गौऱ्या गेल्या. हम्म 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 गौऱ्या आहेत. हे नांगूर दिसतोय का नाही?
हे नांगर. ते एक सेकंड गेल्यावर नांगरायचं, शेत नांगरायचं कमी असतं तिथे.
नांगर किती फळी नांगर? एक फळीच आहे ना?
हा, हे एक फळे.
एक फळी नांगर. ही अवजार ह्याचा
हे हे अवजार बांधण्याचं.
ही बांधण्याचा चाळणीचा अवजार.
हे चाळणीचं.
हम्म हम्म. आणि ही बैलगाडी का?
हे
बैलगाडी. अशी बैलगाडी आपल्याला पाहायला फार दुर्मिळ आहे. सगळे लोक यंत्राकडे वळलेत. क खूप कमी लोकांकडे ही बैलगाडी पाहायला मिळते. आता ह्या बैलगाडीचे पार्ट जर आपण समजून घेतले तर ह्याला आपण खीळ म्हणतो, बैलाची खीळ म्हणतो. ही खीळ,
ही झुपणी.
ही जुपणी आहे, बैलाची जुपणी. ही हे शिपाई असते उभी कराय गाडी, गाडी उभी कराय शिपाई असते. आणि ती जोट आहे ना आतमधलं, आणि ती जोट शिवळ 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 असते आतमध्ये.
हा, हे शिवळ.
ही शेणखत आहे बैलांची राहिलेलं शेण.
हा, हे शेण असतं. हे काय करतो आम्ही, विकत ना आता लय लोक विकतात, पण हे आमच्या घरच्या शेतात आम्ही नेतो सगळं हे.
हम्म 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 चांगलं वापर आहे ह्याचा, बरोबर आहे.
घरच्या शेताला. हा, हे शेण आम्ही काय करतो, शेती विकत बिकत नाही, आमच्या घरच्या वावरात शेतात असतं.
शेत शेतीला शेतीला हम्म घरच्याला तुमच्या रानाला, बरोबर.
हा, शेतीला घरच्या.
चांगलं आहे ना, उत्पन्न चांगलं मिळत असेल ह्याने. आणि एका साईडला ठेवलंय ते लय भारी केलं आणि जवळ जवळ आहे, इथून उचलायचं नाही इथं टाकायचं, म्हणजे जवळ ताप नाही जास्त.
अहो लय भारी ठिकाण हे. हे सगळे एका साईडला असतं आणि इकडं. हा, ताप नाही.
म्हणजे तुम्ही हे करताय, असला व्यवसाय करताय हा, पण जास्त डोक्याला ताप नाही ठेवला का नाही, सगळं जवळच्या जवळ.
हा, नाही नाही, ताप नाही, जिथलं तिथं सगळं जिथलं तिथं असतं.
म्हणजे हा व्यवसाय जर कमी कष्टामध्ये करायचा म्हटलं तर आपण सगळेजण इकडे वळू शकतो, बरोबर आहे का?
हम्म, बरोबर आहे.
म्हणजे आता काय झालंय की लोकांना कष्ट नको आहेत.
प्रश्न
आणि ही गाडी आपली ह्याची दिसते, रेसची गाडी.
रेसची गाडी ही आम्ही कुठे आपल्या ती बैल न्यायचा बाहेर रेसला त्यावेळेसच काढतो.
हम्म रेसची गाडी, त्याला कंपाऊंड वगैरे करून ठेवलंय सगळं, बारकी पोरं जाऊ नाही काय.
हम्म. हा, ते काय असतं, हे बारकी पोर खेळून ती एक एक तर असते ती लय हालत, म्हणजे कसं दांड्या वगैरे ह्याचं मटेरियल भेटलं हे भेटत नाही थोडक्यात.
हम्म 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 हा, भेटत नाही, बरोबर.
सगळं मटेरियल सातारला भेटलं इकडं पुसेगावला, त्यामुळे ते जपूनच ठेवायला लागते.
ते गरजेचं आहे ना.
हा,
ही मॅट केलेलं दिसतंय ही
ही आपल्या गाडीत मॅट असते, बाहेर कुठे बैल जायचा म्हणला.
गाडी. हा, बैलासाठी मॅट, म्हणजे रनिंगच्या बैलाला मॅट, बरोबर आहे का?
हा, ती मग ते हा, ती गाडीत मॅट टाकून मग ती घसरण्यापेक्षा ती मॅट टाकून नेलेलं ते.
हम्म हम्म हम्म. तुमच्याकडं रनिंगची पण बैल आहेत आणि शेतीच्या कामाची पण बैल आहेत.
शेती, हा, शेतीच्या कामाच्या रनिंग.
म्हणजे अं, ह्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आत्ता जिथं पिढी बघितली आपण तर मोबाईल घेऊन बसते, अं, कुठेतरी टाइमपास करत बसते, परंतु हे असं बैलाचा व्यवसाय करायचं, कोणी पुढे येत नाही. पण ह्यांनी पारंपरिक पद्धतीने जे आपलं ऐतिहासिक अ, ठेवा होता तो जपण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला वाटतं तुमची प शेवटचीच पिढी असणार आहे आता ही. इथून पुढे मला वाटत नाही कोण अ, ज- जपल ते.
शेवटची शेवट. नाही नाही तसे आमची आजोबांपासून बैलाची सवयच आहे घरात आमच्या.
हा, तेच की. म्हणजे इथं आसपास प पंचक्रोशीमध्ये एवढे चांगले बैल हा कुठंच नाहीत.
हा, एवढ्या एवढ्यात माळेगावात आमच्यातच बैल आहेत.
हा, तुमच्यातच बैल आहेत.
हा,
म्हणजे सगळेजण कुठे गेलेत? यंत्राच्या मागे गेले, ट्रॅक्टरच्या मागे गेले.
यंत्राच्या मागे, ट्रॅक्टरच्या मागे गेले.
तुम्ही जे बैलांचं करताय का, ख- खरंच कौतुक आहे.
हा,
म्हणजे हे गरजेचं आहे, आपल्या पुढच्या येणाऱ्या पोरांना तर कळलं पाहिजे की बाबा आपल्याकडे बैल होती, बैलाने शेती केली जा जात होती.
मग
हं?
हम्म.
आणि त्याचा एक जीव असतो बैलांचा आपल्यावर.
जीव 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 थोडक्यात नाद
शेतकरी शेतकरी स्वतः जेवत नाही पण त्या बैलांना जेवण देतो, तो बैलांना खायला देतो, दिवसात दोनदा तरी खायला देतो तो.
ते बैलांना लागतं सगळं. हा, मग
एक वेळ तो स्वतः उपाशी राहील पण श- बैलांना तो खायला देत, खायला देत.
लागतच खायला त्यांना टाकायला लागतच.
आणि बैलांचं जेवढं मातीत पाय गेले तेवढं शेतकऱ्याचं पण मातीत पाय गेलं.
मातीत पाय गेले गेले.
बरोबर. म्हणजे शे- शेतकरी आणि बैल ही एक अतूट संबंध आहे. आणि आपण ट्रॅक्टर घेतला, ट्रॅक्टरचा ना आपला संबंध थोडासा कमी होत गेला, म्हणून लोक शेतीपासून बाजूला जायला लागले.
हम्म. हा, ती बी खरं बात आहे.
हां, ते बी खरं आहे का नाही? हां, म्हणजे ते एक आपलं आपण म्हणू ना की बाबा आपल्याला तेवढं प्रेम राहिलं नाही.
नाही राहिलं, नाही राहिलं.
ती यंत्र आहे आणि हे बैल सजीव आहे ना.
यंत्र बैल ब- पण बैलाची मेहनत ती बैलाचीच मेहनत असते.
हा, आता तुला तुला कसं वाटत असलं बा, तू ज्यावेळेस जेवण करायला बसतो त्यावेळेस तुला काय वाटतं बा, अगोदर बैल आपले जेवलेत का, बैलांना काय खायला मिळलंय का?
मग काय, करमतच नाही.
तू सकाळी चहा घेत नसशील पण बैलांजवळ येत असेल इथं.
नाही नाही, करमतच नाही बैलाकडे आल्याशिवाय.
करमत नाही, बरोबर आहे. म्हणजे एवढं त्याचं ते हे ना.
नाद असतो ना, ते नाद लय टिकवायचे.
हा ना, नाद म्हणण्यापेक्षा ते एक टिकवायचं आपल्याला काहीतरी. हा, टिकवायचं आहे काय. ठीक आहे. अं, आपल्याला यांनी खूप अशी चांगली भारी माहिती दिली, त्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने यांचं पण आम्ही आभार व्यक्त करतो आणि आपण थांबूया आता.